गेल्यावर्षी लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. अहिल्यानगरचा विचार केला तर दोन्ही निवडणुकीत अनपेक्षित निकाल लागले. नगर दक्षिणेत विद्यमान खासदार सुजय विखेंचा पराभव झाला. वास्तविक माजी खासदार स्वर्गीय दिलीप गांधी यांचा विकास कामांचा वेग सुजय विखेंनी कायम ठेवला होता. उलट त्यापेक्षा जास्त वेगाने दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात विकास कामे झाली होती. परंतु त्यांचा पराभव झाल्याने विकास कामांचा वेग मंदावल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. दक्षिणेतील कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, पारनेर आणि श्रीगोंदा हे सर्व तालुके दुष्काळी समजले जातात. आता या सातही तालुक्यांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी विरोधी पक्षात असल्याने या तालुक्यांची विकास कामे रखडली का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. विखेंच्या पराभवाने दक्षिणेचे नुकसान होईल का? नेमकी काय असेल शक्यता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, विषय सुरू करण्यापूर्वी आम्ही सांगू इच्छितो की या व्हिडिओतून आम्ही गेल्या पाच वर्षात दक्षिणेतील कामांचा आढावा मांडतोय. माजी खासदार सुजय विखेंनी काय केलंय आणि काय राहिलंय हे आम्ही सांगणार आहोत. दुसऱ्या बाजूने सांगायचं झाल्यास विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या कामांचे मूल्यमापन पाच सहा महिन्यात होऊ शकत नाही. त्यांनीही काम करायला व ती मांडायला वेळ लागणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एकतर्फी वाटू शकतो, त्यामुळे कमेंट करताना काळजी घ्यावी. सुरुवातीला आपण गेल्या पाच वर्षात सुजय विखे यांनी कोणती कामे केली ती पाहू. कल्याण विशाखापट्टणम एन एच दोनशे बावीस दीडशे कोटी, अहिल्यानगर दौंड महामार्ग चारशे चौऱ्याण्णव कोटी, अहिल्यानगर शिर्डी चारशे अठरा कोटी, अहिल्यानगर जामखेड पन्नास कोटी, कल्याण फाटा सक्कर चौक चौतीस पॉईंट बेचाळीस कोटी, कर्जत जामखेड दोन हजार चारशे बारा कोटी, जामखेड सौताडा एन एच पाचशे एकसष्ट ए एकशे पस्तीस कोटी, आढळगाव मार्गे श्रीगोंदा ते जामखेड चारशे कोटी, न्हावरा काष्टी आढळगाव रस्ता तीनशे अकरा कोटी, तांदुळनेर सात्रल एक कोटी, डिक्सल जामखेड रस्ता तीन पॉईंट पन्नास कोटी, वाडगाव अंमली दैठणे गुंजाळ तीनशे सतरा कोटी, सुपा आबधूप बाबुर्डी सहा पॉईंट पन्नास कोटी, तिखोल पुणेवाडी सात पॉईंट पन्नास कोटी, अहिल्यानगर बाह्यवळण रस्ता एक हजार कोटी ही कामे केल्याचा दावा सुजय विखेंनी केला होता. आता यातील सगळी कामे पूर्ण झाली आहेत, परंतु जी कामे अजूनही सुरू आहेत त्यासाठी पाठपुरावा कसा होणार किंवा सुजय विखे तो पाठपुरावा करतील का, हा प्रश्न आहे. शिवाय दक्षिणेतील अनेक तालुक्यात पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायम आहे. सुजय विखेंनी गेल्या वेळीही हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते, मात्र तो प्रश्न त्यांना काही अंशी सोडता आला व काही प्रश्न कायम राहिला. यंदा जलसंधारण खाते हे सुजय विखेंचे वडील राधाकृष्ण विखे यांच्याकडे गेल्याने कदाचित यंदा विखे पुन्हा खासदार असले तर हा प्रश्न पहिल्या टर्ममध्येच मार्गी लागला असता, असे काहींचे म्हणणे आहे. परंतु आता खासदार बदलल्याने मंत्री राधाकृष्ण विखे हा प्रश्न हातात घेतील का हे पाहावे लागणार आहे.
सुजय विखेंची गेल्या पाच वर्षातील विकास कामे पाहता त्यांनी सातही तालुक्यातील रस्त्यांचे प्रश्न बऱ्याच अंशी मार्गी लावले आहेत. परंतु त्यांनी मंजूर केलेली जी कामे अजूनही अपूर्ण आहेत त्याचा पाठपुरावा करून ती मार्गी लावण्याचे काम होईल का, हा खरा प्रश्न आहे. केंद्रात व राज्यात भाजपचे सरकार आहे, मात्र लोकसभेचे विद्यमान प्रतिनिधी हे विरोधी पक्षात आहेत. त्यामुळे विद्यमान खासदारांनी या कामाचा केलेला पाठपुरावा मार्गी लागेल का, हाही प्रश्न आहे. पराभवानंतर झालेल्या एका कार्यक्रमाच्या भाषणात सुजय विखे यांनी हा पराभव विखेंचा नाही तर दक्षिणेतील जनतेचा आहे असे म्हटले होते. ते का म्हटले असावे हे आता समोर आले आहे. कारण दोन्हीकडील सत्ता ज्या पक्षाकडे आहे त्याच पक्षाकडील लोकप्रतिनिधी असेल तर विकास कामे करायला अडचणी येत नाहीत. मात्र आता तशी अडचण येऊ शकते असे चित्र किमान राजकीय परिस्थिती पाहिल्यावर दिसते. त्यामुळे दक्षिणेतील विकास कामे होतील का ही शंका सामान्य जनतेतून व्यक्त होऊ लागली आहे. मित्रांनो, दक्षिणेतील विकास कामांचा वेग या पंचवार्षिकला कायम राहील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.